नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? मी पण बरी आहे. आणि हे आळूचं लावले, काय माहिती फुटतंय का नाही की. आणि ह्याच्यात मी कोथिंबीर टाकली. हे भेंडीचे झाड आलेत बघा. हे इथं बारीक कोंब दिसतोय का? हे इथं भेंडी ही ही नाही बरं का, ही नाही बरं का, ह्याच्या खाली एक कोंब आहे. हे एक झाड आहे. अजून इथं एक कोंब आलाय. हे एक वरती दोन पानावर आली. मी असे दोन दोन बी टाकले होते, पण एक एकच सध्याला तर वर आलेलं आहे. किती? 1, 2, 3 आणि 4, 4 आलेत. हे काय आहे काय कळना. हे तर असं वाटतंय खरबूजच आहे. आणि हे फुटल का नाही काय माहीत नाही, बघू फुटल्यावर. तर मी ह्या अख्ख्या ह्याच्यामध्ये धने टाकलेले आहेत. बघू किती दिवसाला धने येतात ती. धने काय जरा लवकर येतच नाही. ह्याच्यात पण धनेच टाकलेत. आणि ह्याच्यात टाकले आता मी सध्या वांग्याचं बी. ते जर झाड आले की मग दुसऱ्या कुंडीत लावणार आहे. आणि हे मिरचीचं हे पूर्ण झाड वायाला गेलं होतं, पण मी त्याला दवाखाना करून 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 परत झालं जरा व्यवस्थित. आणि हे कोरफड पण काढून असल्याच बॅगमध्ये एका लावणार आहे. ह्याच्यात पण वांग्याचं बी टाकले. आणि तिकडे एका हे हे हो का, हे फुलाचं झाड आहे. ह्याला भरपूर फुलं होते तिकडं, तर मी त्याचं बी आणलं होतं आणि बी अजून बी आहे माझ्याकडं, तर मी हे लावले. आणि ह्याच्यात तर हे भुईमुंग आलेलं आहे. मी काही लावलेलं नाही, आपोआपच आल्यामुळं ठेवलं आहे मी. आणि मग मी त्या भुईमुंगात काय केलं आहे, काकडीचं बी लावले. तर काकडीच्या बियाला लावलेल्याला फक्त एक झाड आलं आणि बाकीचे बी कुठे गेलेत की ही काकडीचं आहे. आणि हे टमाटरचे पण आपोआपच आलेत. ह्याच्यातले सगळे झाडं आपोआप आलेत. ह्याच्यात मोठं पपईचं झाड होतं, मी काढून टाकलं. तुळस आहे आपली फक्त मोठी लट. आणि हे चवळीचे झाडं लावले. तर आता हिवाळ्याच्या ह्याला चवळी येत असते ना, त्यामुळे चवळीचे लावलेत. ही पण तसंच आता मिरचीचं वाया गेलेलं आहे, बघू ह्याला काय होतंय ती. त्याला जसा प्रयत्न केला तसा करून बघते, कारण ती मी उपटून फेकलेलं झाड होतं ही. तर ह्याला मी परत लावून काय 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 औषध उपचार करून तेवढं झालंय. आणि हे आंबाडीचं, आता आंबाडीच्या ह्याला आपल्या ढेशे लागलेत, तर मी हे बियासाठी ठेवायले, नाही तर इथून खुडलं ना इथून तर परत अजून इकडून लय हे होतंय, फुटतंय. पण असं वाटतंय परत फुटल का नाही, मग ते बियासाठी हे आंबाडे रासू द्यावे. आणि त्या ह्याच्यात जे होतं ना ती मी इकडं लावलं हे आंबाड्याचं.
आणि हे जास्वंद. तर मी आता हळूहळू लय कशाचे पण झाडं लावणार आहे. हे बी मला तिकडं सापडलं होतं लाकडाला गेल्यावर कडीपत्त्याचं, तर हे आणून लावलं तर मस्त असा कडीपत्ता आला आहे. आणि हे घरात भाजीला आणलेला पुदिना होता बिर्याणीला, तर सिमरांनी एक काडी टोचली होती, त्याचा एवढा पुदिना आला आहे. तर बघू मी हळूहळू आता लय झाडं लावणार आहे. कोथिंबीर हे किती ती बघू, ह्याच्यात वांग्याचे किती येतात बघू, ते मग वेगळे करून मी बॅगमध्ये लावणार आहे. असल्या असल्या बॅग सर्व तयार करून त्याच्यात लावणार आहे. तर घ्या काळजी सगळ्यांनी.